Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. ausa शहरात अमृत 2.0 या अभियानांतर्गत शहराच्या वाढीव पाणी पुरवठा करण्यासाठी 43 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला, परंतु लोखंडी पाईपाऐवजी प्लॅस्टिक पाईप टाकले जात असल्याने संपूर्ण शहरात या प्रकाराचा विरोध आणि निषेध केला जात आहे. परवा ausa नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष डाॅ.अफसर शेख यांच्यासह शहरातल्या प्रमुख राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी ausa पालिकेसमोर सर्वपक्षीय आंदोलन केले आणि प्लॅस्टिक पाईपला तीव्र स्वरूपामध्ये विरोध केला. तर एक पाहूयात काय भावना आहेत शहरवासियांच्या.
यांच्या वतीनं हस्ती पाईप नको व लोखंडी पाईप हवी म्हणून आज या ठिकाणी आम्ही सर्वपक्षीय व सर्व संघटनांच्या वतीनं लोकलढा उभारण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये आज या ठिकाणी सर्वपक्षीय पदाधिकारी उपस्थित आहेत आणि मी या ठिकाणी अफसर शेख युवा मंचच्या माध्यमातून आज या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी आहे. या शहरामध्ये जी 50 कोटीची जी पाईपलाईन होत आहे ती हस्तीची होत आहे आणि आमची पूर्वीपासूनची मागणी आहे की हस्तीचे जे दुष्परिणाम असल्यामुळं, मुख्य म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं अपायकारक असल्यामुळं आणि नगरपालिकेला भविष्यामध्ये त्याच्या दुरुस्तीसाठी सारखा या ठिकाणी त्रास होणार असल्यानं या ठिकाणी आम्ही ही पाईपलाईन नको व लोखंडी पाईपलाईन टाकावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही करीत आहोत. आणि त्याचबरोबर ausa शहराच्या यापूर्वी ज्या 2 पाणीपुरवठा योजना झाल्या त्यामध्ये लोखंडी पाईपलाईनच वापरली गेली, परंतु आता ही 50 कोटीची एवढी मोठी योजना होत असताना ती हस्तीची होत आहे, ते कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळे आम्ही औसेकर या ठिकाणी एकत्रित येऊन हा लोकलढा आम्ही उभारलेला आहे. पुढची दिशा निश्चितपणे आम्ही सगळे एकत्रित या ठिकाणी ठरवणार आहोत.
नगरपालिकेच्या वतीने ausa शहरात 50 कोटीची पाईपलाईनचं काम हाती घेण्यात आलेलं आहे आणि ते पाईपलाईनचे टेंडर इश्यू झालेलं आहे आणि ते टेंडर मागणीचं काम जे केले त्या टेंडरला भेटलेलं आहे. विषय असा आहे की ausa शहरातील एवढी मोठी योजना राबवत असताना ausa शहरातील कोणत्याही नागरिकाला ते त्या योजनेसंदर्भात माहिती नाहीत. ती अचानक ausa शहरात हस्ती पाईपचे ढीग लोकांना लक्षात आले आणि ते हस्ती पाईप ausa शहरात ते कायमस्वरूपी पाईपलाईन म्हणून टाकणार आहे. विषय असा आहे की हस्ती पाईप हे कायमस्वरूपी पाईपलाईन कसं होऊ शकते, कारण हस्ती पाईप हे तात्पुरते होऊ शकते. दुसरा विषय असा आहे की जेव्हा हे पाईपलाईन तुम्ही टाकतील तर भविष्यात येणाऱ्या काळात ते जिथे लिकेज होतील ते पाईप खाली जमिनीखाली 5 फूट असणार आहे, त्यामुळे ते ट्रॅक होणार नाही आणि लिकेज कुठेही सापडणार नाही. त्यामुळे लोकांना वेळोवेळी अडचणीचा सामना पाण्यासाठी करावा लागणार आहे. दुसरी गोष्ट, हे पाईपलाईन जमिनीमध्ये 5 फूट गेल्यावर खाली ते दाबून ते प्रेशर कमी होऊ शकते, ज्यामुळे प्रेशर येणार आहे. आणि ती चौथी बाब अशी आहे की हस्ती पाईप किंवा प्लास्टिकचा एखादा पाईप ते जमिनीमध्ये जाईल आणि त्यामध्ये ते गरम होऊन ते जे प्लास्टिकमध्ये पाणी पुरवठा होणार आहे, त्यामुळे ausa शहरातील 50,000 जे लोकसंख्या आहे त्यांच्या आरोग्याचा धोका निर्माण ausa शहरात होणार आहे. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की एवढी मोठी योजना आहे, निधी आहे, सर्व आहे, तर आपण ausa शहरातील लोखंडी पाईप करण्यात यावे, ज्यामुळे ausa शहरातील सर्व लोकांचे समाधानही होईल आणि आरोग्याचा तिचा समाधान राहतील. म्हणून आम्ही ausa शहरातील सर्व पक्षाच्या वतीने, सर्व संघटनेच्या वतीने इथं हे आंदोलन केलेलं आहे.
PVC plastic नाही आहे, हे हस्ती पाईप आहे. आम्ही शेतीमध्ये हे पाईपलाईन वापरत असतो, ह्याची जॉईंट होत नाही आणि हे लोकांना नळाला कनेक्शन कसं देणार, मोठा प्रश्न आहे. आम्ही प्रशासनाला वारंवार विनंती केलेली आहे आणि सर्व पक्षाच्या लोकांनी मागणी केलेली आहे की हे रद्द करण्यात यावं. प्रशासनानं याच्यावर जिद्द करू नये आणि प्रशासन ज्या ठिकाणी काम सुरू करेल त्या ठिकाणी आम्ही काम बंद करू, आंदोलन करणार आणि शहरामध्ये कसल्याही प्रकारची ही पाईपलाईन होऊ देणार नाही. आता शहरातील सर्व पक्षाच्या जे पदाधिकारी आलेले आहेत त्यांना MIMचा जाहीर पाठिंबा देतो आणि MIM त्याच्यामध्ये सहभाग राहणार आहे. यापूर्वी अफसर युवा मंचाने त्याचा पुढाकार घेतला आणि त्यानंतर काँग्रेसनं पण निवेदन दिलं आणि MIMनं पण आंदोलन केलं. कालच मी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्याची माहिती पण मागितलेली आहे. हे तात्काळ शासनानं थांबविण्यात यावं अशी आम्ही ausa शहरातील जनतेच्या व सर्व पक्षाच्या वतीने विनंती करत आहोत.